कोट्यवधींची उलाढाल करणारी ही मुंबई सर्वांना आपलीसी वाटते. त्यामुळे या मुंबई महापालिकेवर आपला झेंडा असावा, आपली सत्ता असावी, आपला महापौर असावा यासाठी सगळेच पक्ष मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात. मिळालेल्या माहितीनुसार 227 एकसदस्यीय प्रभागांसाठी होणाऱ्या या मुंबईच्या निवडणुकीची प्रभाग रचना आणि आरक्षण सोडत नुकतीच जाहीर झालेली आहे. त्यामुळे या प्रभागात निवडणुकीपूर्वी राजकीय पक्षांकडून अंतर्गत आणि सार्वजनिक सर्वे घेतले जात आहेत, ज्यात मतदारांच्या असंतोषाची, विकासाच्या मुद्द्यांची आणि पक्षीय समर्थनाची माहिती एकत्र केली जात आहे सर्वेच्या माध्यमातून. सोबतच कुणाचं प्राबल्य कुठल्या क्षेत्रात आहे, जास्त प्राबल्य कुणाचं आहे, कोणता पक्ष, कोणती युती किती जागा मिळवू शकते हे सगळं जाणून घेण्यासाठी काही सर्वे सुरू आहेत. त्यामुळे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक भाजपचा नवा अंतर्गत सर्वे आलेला आहे त्यावर चर्चा करणार आहोत आणि त्यातून काय महत्त्वाची माहिती मिळते हे सगळं जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, मुंबई महापालिकेची निवडणूक ही महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची स्थानिक निवडणूक मानली जाते. सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार 31 जानेवारी 2026 पर्यंत तरी महाराष्ट्राच्या स्थानिकच्या निवडणुका या निवडणूक आयोगाला आटोपत्या घ्याव्या लागतील. मात्र या निवडणुकांच्या आधीच प्रत्येक पक्ष त्यांचे त्यांचे सर्वे करत आहे. त्यातून त्यांना अजून किती पावर लागावी लागेल याची ते चाचपणी करतायत. आणि माध्यमांमधून कळतंय मुंबई महापालिकेबाबत भाजपने एक अंतर्गत सर्वे केलेला आहे, ज्यात त्यांना 100 जागा मिळण्याचा एक अंदाज जो आहे तो बांधला जातोय. पण स्वबळावर जर मुंबई मिळवायची असेल भाजपला तर मोठी कसरत करावी लागणार आहे. 2017 मध्ये महापालिकेत भाजपचे 82 नगरसेवक होते आणि आता त्यांच्या सर्वेतून 100 जागांचा अंदाज समोर येतोय की ते तेवढ्या जागा जिंकू शकतील. आता यात 20 जागा कशा वाढतायत तर भाजपचा विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या बालेकिल्ल्यावरही डोळा आहे. विरोधकांच्या वॉर्डात भाजप नवी रणनीती आखण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यातून या 20 जागा जास्तीच्या मिळण्याचा अंदाज जो आहे तो सर्वेमधून वर्तवला जातोय की विरोधकांच्या जागा मिळतील. या 20 जागा उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या वॉर्डमधल्या आहेत आणि प्राथमिकता वेब आर्टिकलमधून तरी असं सांगितलं जात आहे. यात महत्वाचं म्हणजे जर आपण महायुतीचा आणि मॅजिक फिगरचा विचार करतो तर मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 जागा असून स्वबळासाठी 114 जागांची आवश्यकता असते. भाजपने केलेल्या अंतर्गत सर्वेमधून 100 पेक्षा जास्त जागा मिळताना आपल्याला दिसत आहेत. मात्र स्वबळावर भाजपचा जर सत्ता त्यांना राखायची असेल, मुंबई पालिकेवरती ठेवायची असेल तर मात्र अपयश येते स्वबळावर. त्यामुळेच महायुतीत लढल्यास फायदा होण्याचा अंदाज भाजपच्या अंतर्गत सर्वेक्षणातून वर्तवला जातोय. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, भाजपला मागच्यापेक्षा 20 जागा जास्त मिळत आहेत.
त्यात उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या वॉर्डमधल्या देखील जागा आहेत. शिवसेना फुटल्यापासून ठाकरे गटाकडे आता फक्त 38 माजी नगरसेवक उरले आहेत. त्यातील देखील काही जागा सर्वेक्षणात भाजपकडे जात असल्याचं दाखवण्यात आलंय. अजून काँग्रेसकडे 2017 सालानुसार 31 नगरसेवक निवडून आले होते. यातील जवळपास 8 जागा आता पुन्हा भाजपच्या सर्वेक्षणात त्यांना जातील असं दिसून येतंय. म्हणजे यामध्ये काँग्रेसच्या जागा देखील मायनसमध्ये होताना दिसत आहेत त्या सर्वेमध्ये. म्हणजे टोटल बघायचं झालं तर भाजपा आपल्या 82 जागा राखणार असल्याचं सर्वेक्षणात स्पष्ट होत असून शिवसेना ठाकरे गटाच्या जागांवरील 16 आणि काँग्रेसच्या 8 जागा मिळून एकूण 106च्या जवळपास भाजपचा आकडा पोहोचताना दिसतोय. मात्र असं जरी असलं तरी भाजप स्वबळावर मुंबई महापालिका निवडणूक काबीज करू शकणार नसल्याचं आणि शिंदेच्या शिवसेनेची त्यांना गरज भासणार असल्याचं एक स्पष्ट दिसतंय. तरी देखील भाजपकडून जास्तीत जास्त 150 जागा तरी त्यांना लढायच्या आहेत अशी मागणी होते. भाजपला 150 जागा पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता या बातम्या दिसतानाच जर ते अबकी बार 100 पारचा नारा देत आहेत तर यावर शिंदेचं काय होणार, त्यांच्या शिवसेनेचं काय होणार, त्यांना किती जागा लागणार हा प्रश्न देखील कायम राहणार आहे. सोबत महायुती म्हटलं की अजितदादांची राष्ट्रवादी तर आहेच. मग तुम्हाला काय वाटतं या सर्वेबाबत, काय वाटतं, त्यांना एवढ्या जागा मिळू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.